सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. बघा, सहा जुलैला महाराष्ट्रामध्ये एक मोर्चा निघतोय, तो म्हणजे हिंदीच्या विरोधामध्ये. हा मोर्चा मराठीच्या साथीसाठी निघाला पाहिजे, मराठी वाचवायसाठी निघाला पाहिजे, मराठी शाळा वाचवण्यासाठी निघाला पाहिजे. आणि या दिवशी नेत्यांनी सर्वांनी शपथ खाल्ली पाहिजे की महाराष्ट्रामधील जे खाजगी संस्था आहेत, खाजगी इंग्रजी माध्यम आहेत, खाजगी C B S E patterns आहेत, हे सगळे बंद होऊन एक लढा असा देऊ आपण की सर्वांचे लेकरं शिपायापासून ते कलेक्टरपर्यंतचे लेकरं हे मराठी माध्यमामध्ये शिकतील, मराठी शाळेत शिकतील, याची गरज आहे. हिंदी भाषा नको म्हणून आंदोलन करायची गरज नाही. ही माझं एक पर्सनल ओपिनियन आहे, कारण एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि एक मराठी माणूस म्हणून माझा मुलगा, आज मी मुलाला सी बी एस ई पॅटर्नला घालू शकलो असतो, मी त्याला चांगल्या इंग्लिश स्कूलला घालू शकलो असतो, त्याला मी खाजगी शाळेमध्ये घालू शकलो असतो, पण माझे मुलं हे शासकीय मराठी शाळेमध्ये शिकतात, तेही खेडेगावात राहून. हे सांगताना मला अभिमान वाटतो आणि म्हणून तुम्हाला सांगतो, स्वतः तसं राहतो म्हणून यावरती आम्हाला भाष्य करायचा पूर्णपणे अधिकार आहे. आपल्याला आज या विषयावर पण बोलायचं आहे आणि या आंदोलनाला आणि शरद पवारांना केचराची कचऱ्याची टोपली दाखवली आहे, आपल्याला हे पण पाहायचं आहे. आणि सोबतच देवेंद्र फडणवीसांच्या सौभाग्यवती अमृताताई फडणवीस यांनी कसं फटकारलंय, धुतकारलंय किंवा एका लहानशा मार्मिक शब्दामधून त्यांनी पूर्ण इज्जतच काढलेली आहे ठाकरेंची. आपल्याला या विषयावरती आज या व्हिडिओतनं बघायचं आहे, बोलायचं आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक आपली जबाबदारी म्हणून चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. हे असे नेहमी खाली कमेंटमध्ये भुगतात, अशांना भुकू द्या. तुमच्या चांगल्या कमेंट्स तितक्याच महत्त्वाच्या आहेत. बघा, आता सहा तारखेला मुंबईमध्ये एक सर्वपक्षीय मोर्चा व्हावा अशी इच्छा ठाकरे बंधूंची आहे. आमचाही सपोर्ट आहे. मराठीवरती कोणी येत असेल तर आमचा सपोर्ट नक्की असणारच, पण या ठिकाणी हे प्रकरण काय आहे तुम्हाला हे पण समजून घ्यावं लागेल. आता हिंदी हा विषय कंपल्सरी नाही, जसं इंग्रजी ऑप्शनल आहे असं हिंदी ऑप्शनल असणार आहे आणि मराठी तर सक्तीची आहेच महाराष्ट्रामध्ये. आता इथं विषय मित्र येतो की विषय असा आहे की हे हिंदीच्या विरोधामध्ये आंदोलन आहे. हिंदी सक्ती विरोधामध्ये राज ठाकरेंनी राजकीय पक्षांनी सहभागी व्हावं असं म्हटलं आहे. यामध्येच त्यांचं नेमकं काय धोरण आहे ते समजून घ्यावं लागेल, कारण कुणीही सांगतो तुम्ही यात सहभागी व्हा अशी भूमिका घेता येणार नाही. हे वक्तव्य आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे.
पवार साहेबांना असं म्हणलंय की त्यांना पण यातनं आमंत्रण आलं की तुम्ही पण सहभागी व्हा. त्यावेळी शरद पवार यांनी सांगितलं असं नेमकं सहभागी काय व्हायचं, नेमकं यांची रा या ठिकाणी यांची भूमिका काय आहे, या ठिकाणी राज ठाकरेंची भूमिका काय आहे, नेमकं या पक्षांची नेमकी भूमिका काय आहे, हे भूमिका यांचं धोरण नेमकं काय आहे, हे धोरण पहिलं समजून घ्यावं लागेल. हा मुद्दा जो आहे हा मुद्दा आताच समोर काय येतोय, बी एम सी निवडणूक आहे म्हणून आपण बघणं महत्त्वाचंच आहे. कारण जे मुंबई बी एम सी आहे ती असे टेंडर दिलेले आहेत उद्धव ठाकरेच्या काळामध्ये सुद्धा, ते मराठी लोकांना दिलेत. त्यांची स्वतःची पक्षातील राज्यसभेच्या खासदार त्या हिंदी भाषिक आणि हिंदी आहेत, त्यांना काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये एकोणीसला घेऊन त्यांना खासदार बनवण्यात आलंय. आणि कालचीच घटना आहे, यांच्या जे काय शिवसैनिकाच्या शिवने शिवसैनिकांना एक ऑटो रिक्षेवाला जबरदस्ती मारून त्या ऑटो रिक्षका रिक्षकानं चालकानं आपलं जीवन मित्रांनो संपवलंय. तो मरणाराही मराठी भाषिक आणि महाराष्ट्रीयन मुंबईकर होता. आता नेमकं याच्या मागे धोरण काय आहे, धोरण बघायचं आहे, मगच आम्ही सहभागी होणार. याचा अर्थ शरद पवारांचा सुद्धा याला पूर्णपणे हा समर्थन आहे, कारण शरद पवारांना माहित आहे की कुठं राजकारण करायचं नेमकं. कारण हिंदी भाषा ही सक्तीची नाही, ते एक ऑप्शनल भाषा पहिलीपासून ठेवण्यात येणार आहे. फक्त ते आपले माध्यम तर आपलं आहेच ना. हा झाला आपला विषय पहिला. म्हणजे राज ठाकरे यांच्या आमंत्रणाला डायरेक्ट कचराची टोपली न दाखवता त्याला कमी भाषेमध्ये उत्तर देऊन ठाकरेंच्या ज्या मोर्चाला आमचा पाठिंबा नाही असं शरद पवारांना या ठिकाणी सांगायचा प्रयत्न केलाय, आपल्याला यातूनच समजून येईल. म्हणजे सध्या भारतामधील एक जुने नेतृत्व म्हणलं, जुना नेता म्हटलं, एक जुना नेता तर ते म्हणजे शरद पवार आहेत. ठीक आहे. आणि पुढलं असं आहे, एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे साहेबांनी जे काही भाषण केलं होतं त्यात वाक्य होतं, come on kill me kill me.
आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कमॉन किल मी.
हे जे वाक्य आहे ना, हे जे बघा स्पर्धा असते बघा बॉक्सिंगची, त्यामध्ये हे वाक्य असतं, come on kill me, come on हे, कमॉन ते, ते त्याने वाक्य बोललं होतं. यांना भाषण करायला इंग्लिश लागते, बोलाय हिंदी डायलॉग बोलायला, पिक्चरचे डायलॉग बोलायला हिंदीत बोलतात. प्रहारमध्ये हे झालं होतं, त्याने ते म्हणलं होतं, तसं म्हणलं होतं, पण ह्यांना त्यावेळेस हिंदी चालते, पण अशा वेळेस त्यांना इंग्लिश चालते. पण त्यांना ज्या वेळेस हे भाषा गरीब लेकरापर्यंत पोहोचतील तर यावेळेस यांना ह्या गोष्टी नको वाटतात. आता या जे ते बोलले होते कमॉन किल मी, गद्दाराच्या समोर आम्ही उभा राहून तुम्हाला धुतकारतो चुतकारतो, कमॉन किल मी, आम्हाला मारा, तुम्ही याल, तुम्ही येताना ॲम्ब्युलन्सने या, तुम्हाला आम्ही तुम्हाला परत जायला ॲम्ब्युलन्समध्ये जावं लागेल.
काय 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 त्यावरती निखिल वागळे तर काल बोलले. निखिल वागळेने बोललं की तो प्रहारमधला नाना पाटेकर हा डाकूंना गुंडांना बोलायचा आणि शेवटी बोलून बोलून तो भ्रमिष्ठ झाला आणि ठाकरे हे भ्रमिष्ठ होणार. ते पुढे बोलले होते की ठाकरे हे हिंदी सिनेमाचे प्रेमी आहेत, त्यांच्यावरती ते संस्कार झालेत हिंदी सिनेमाचे, हिंदी अभिनेत्यांचे. हे आम्ही नाही बोलत, त्यांच्यासोबतचे जे पत्रकार आहेत तेच बोलतात. असो, पण ह्या यांच्या कमॉन किलमी यावरती जर कोणी सगळ्यात बेकार रोस्ट केला असेल ते म्हणजे amruta fadnvis. राजकारणाविषयी, पॉलिटिकल इश्यूविषयी कधीही अमृताताई बोलत नाहीत, पण ज्यावेळेस त्यांना कोणी विचारलं त्यावेळेस ते बोलतात.
की जो शिवसेनेला संपवायचा प्रयत्न करेल त्याला आम्ही देखील संपवू, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
कसलाही विचार करायचा नाही.
काय म्हणणं आहे यावर?
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं?
इथून कधी निघणार, काय खायला मिळणार, असा कसलाच विचार नाही करायचा.
योग आहे शांतीचं प्रतीक. प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक ऑर्गनायझेशन एक्झिस्ट करणारच आणि आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल.
शांतपैकी डोळे बंद ठेवायचे.
हे हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी पार्टी आहे पॉवरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.
फक्त दोन ते तीन शब्दामध्ये ते विषयच क्लोज करतात, विषय हार्ड. बघा, एकवीस जूनला जागतिक योग दिनाच्या निमित्त त्यांना प्रश्न विचारला गेला, त्यावेळेस त्या बोलल्या होत्या हा भारत हा शांतिप्रिय देश आहे, हे सत्तेमधील जे पार्टी आहे ही सत्तेमधील पार्टी ही शांतिप्रिय आहे आणि आपल्याला कोणीतरी येऊन मारेल असं होणार नाही असा समज करून घेऊ नका. जसं शाळेमध्ये बघा लेकरं म्हणतात मला ह्यानं मारल त्यानं मारल, तसं झालंय हे. आणि तुम्हाला कोणी मारणार नाही, सगळे शांत आहेत, सगळे हे संस्कारी आहेत आणि सगळ्यांना संस्कार हे शांतप्रियचे आहेत. आता देशही शांतिप्रिय आहे, देशातली जे पार्टी आहे सत्तेवरती तेही शांतताप्रिय आहे, म्हणून तुम्हाला ठाकरे घाबरायची गरज नाही. तुम्हाला कोणी असं येऊन मारणार नाही किंवा तुम्ही वाटून घेऊ नका, तुम्हाला कोणीतरी येऊन ठोकून जाईल अशी त्यांच्यावरती वेळ येणार नाही. असं नेमकं अमृताताईनं एक धडकपणे किंवा बेधडक म्हणा किंवा कसंही म्हणा पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. याचा अर्थ जर विचार केला तर अर्थ खूप गंभीर होऊ शकतो की आम्ही शांतताप्रिय आहे. तुमच्या मनामध्ये हे असे विचार येतात कुठून? जैसी सात वैसा भात, ही एक नवीन म्हण मी काढली बरं का, कुणी काढलं नाही. जशी आपल्याला सात भेटते तसाच भात बनतो.
जे नॉनव्हेज खात नाही तिथं गोड भात असतो, काही ठिकाणी रंगीत भात असतो, काही ठिकाणी मटण भात असतो, काही ठिकाणी अंडा भात असतो. तशी साथ मिळेल तसा तो भात त्या ठिकाणी बनवला जातो. पदार्थ तोच आहे, फक्त बनवण्याची पद्धती वेगळी वेगळी असते. त्या ठिकाणी ठाकरे विरोध करतात, इंग्लिशला ते विरोध करतात, विरोध मराठीला हिंदीला करतात, पण ते स्वतः मात्र ह्या गोष्टी पाळत नाही, हे दुर्दैव आहे. पण ह्या दोन गोष्टी बघितल्या तर फक्त यातून फक्त एकच गोष्ट समोर येते की फक्त आम्हाला निव्वळ राजकारण करायचं आहे, समाजकारणाशी आणि लोकांशी आमचं काही देणं घेणं नाही. आता आमच्या पुढे फक्त मुंबई आहे, बाकी देशामध्ये कुणी कसंही होवो, कुणी काहीही बोलो चालतं, देणं घेणं काहीच नाही. फक्त आम्हाला मुंबईकडे आमचं फोकस आहे, नाशिककडे आमचं फोकस आहे, फक्त आम्हाला हे मिनी विधानसभा जिंकायची आहे, बाकी दुनिया गेली भाडमध्ये. ही अशी विचारसरणी देशहिताला मारकच असू शकते. पण यांचे जे गुरु, हे लोक त्यांना गुरु मानतात sharad pawar, यांनी मात्र बरोबर काही शब्दामध्ये सांगितले परत की तुमचे नेमके धोरणं काय आहेत या सगळ्या गोष्टीमागचे. आणि कमॉन किल मी एक म्हणजे जोक ऑफ the year, ह्या वर्षामध्ये सगळ्यात मोठा जोक, यावरतीही ताईनं अगदी समर्पक शब्दामध्ये हे उद्धव साहेबांना हे बोललेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक तर नक्कीच आवर्जून करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवायचं मित्रांनो काम करा. नमस्कार.